नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शक, बारामती. आपल्या देशातील सर्वात मोठी परीक्षा M P S C, U P S C सारखं महत्त्व आलेली परीक्षा म्हणजे वैद्यकीयसाठीची नीट परीक्षा. आणि ही नीट वीसशे चोवीस परीक्षा आपली पाच मे वीसशे चोवीस रोजी पार पडली. परीक्षा पार पडली, पण दुसऱ्याच दिवशी प्रकरणं बाहेर येऊ लागली. पेपरफुटीचं प्रकरण आलं, असंख्य ठिकाणी गुन्हे दाखल झाले, परीक्षा फिक्स केल्याचा सुद्धा आरोप करण्यात आला. परंतु एन टी ए बोर्डाने मात्र काहीही घडलं नाही असाच सूर घेतला. प्रत्यक्षात काय झालं की परीक्षेचे की आन्सर जाहीर केले, त्याच्यावरती ऑब्जेक्शन्स घेण्याचा वेळ देण्यात आला आणि पुन्हा मात्र फायनल की आन्सर जाहीर केली. आणि निकालाची तारीख होती चौदा जून, तरीही यांनी चार जूनला निकाल जाहीरही करून टाकला. आणि निकाल जाहीर झाला आणि सर्वांनाच प्रश्न पडला की या परीक्षेमध्ये सातशे अठरा गुण आणि सातशे एकोणीस गुण मिळतात कसे? आणि मग मात्र प्रश्न सगळ्यांना पडला. वास्तविक पाहता आपण एक प्रश्न सोडवला नाही तर चार गुण वजा होऊन सातशे सोळा गुण मिळतात. आपण एक प्रश्न चुकला तर चार अधिक एक असे पाच गुण वजा होतात आणि सातशे पंधरा मिळतात. सातशे एकोणीसचं प्रकरण काय हेच कुणाला कळेनासं झालं, माझ्यासारख्याला सुद्धा कळलं नाही. आणि मग मात्र बोर्डाने सारवासारव केली आणि सारवासारव करून सांगितलं की आम्ही हे ग्रेस मार्क्स दिलेले आहेत आणि हे ग्रेस प्रकरण दडपण्यासाठी किंवा याच्यावरचं लक्ष जाऊ नये म्हणूनच ज्या दिवशी लोकसभेचा निकाल होता त्याच दिवशी सायंकाळी चार वाजता यांनी निकाल जाहीर केला आणि सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. सातशे वीस पैकी सातशे वीस गुण मिळवणारे सदुसष्ट टॉपर नीट वीसशे चोवीसमध्ये होते. अहो, यापूर्वी पैकीच्या पैकी गुण मिळवणारा एकही टॉपर कधी नसायचा. मागील दोन तीन वर्षामध्ये मात्र कधी एक कधी दोन टॉपर होते. मग एकदम अशी विक्रमी वाढ झाली आणि हे फक्त ग्रेस मार्क्समुळेच झालं. कमीत कमी पन्नास टू शंभर एवढंच काय, पण आज शंभर ते दीडशेही मार्क्स दिलेत असं हे सगळं गुपितच आहे. आणि याच्यावर बी टॉपर का वाढले म्हणे, तर विद्यार्थी संख्या वाढली. अहो, नीट परीक्षेमध्ये मागील चार वर्ष सतत वाढ होत आहे. वीसशे एकवीसमध्ये जर आपण पाहिलं तर एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार विद्यार्थी संख्या वाढली. बावीस साली दोन लाख वीस हजार वाढले, तेवीस साली दोन लाख चौऱ्याहत्तर हजार आणि आत्ता या वर्षी दोन लाख पंच्याण्णव हजार विद्यार्थ्यांची वाढ झाली. विद्यार्थी संख्या वाढली म्हणजे काय टॉपर वाढतात असं काही नसतं. थोडक्यात निकाल चार जूनला जाहीर झाला आणि सगळ्या देशात गोंधळ उडाला की परीक्षा नव्याने घ्या, मागणी सुरू झाली. वास्तविक पाहता मी त्याही वेळी सांगितलं होतं की सर्वांसाठी परीक्षा एवढी मोठी घेणं कदापि शक्य नाही, परंतु जिथं गोंधळ झालेला आहे, जिथं काहीतरी गडबड झालेली आहे, त्या ठिकाणी मात्र परीक्षा पुन्हा घेतलीच पाहिजे. हुशार विद्यार्थ्यांवर अन्याय होता कामा नये. परंतु कोर्टाने जी सुनावणीची तारीख दिली होती ती जुलैमध्ये होते, पण प्रश्नाचं गांभीर्य ओळखलं गेलं आणि काल आणि आज तेरा जून रोजी पुन्हा एकदा कोर्ट केस सुरू झाली. या कोर्ट केसमध्ये अतिशय स्पष्टपणे निर्णय घेण्यात आला. नव्याने परीक्षा घ्यायचा निर्णय झाला, पण फक्त सहा सेंटरवर परीक्षा घेण्यात येईल. किती विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स दिले? पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स दिले. या विद्यार्थ्यांच्या समोर दोन पर्याय ठेवलेत. एक, तुम्हाला परीक्षा द्यायची का, किंवा तुम्हाला जर परीक्षा द्यायची नसेल तर मात्र तुमचे ग्रेस दिलेले मार्क्स ते काढून टाकण्यात येऊन तुमची मार्कशीट तयार करण्यात येईल. दुसरा पर्याय, तुम्ही परीक्षा द्या. थोडक्यात आता परीक्षा ही अंतिम आहे आणि ती तेवीस जून रोजी होणार आहे. एकदा का तेवीस जूनला परीक्षा झाली की त्यानंतर म्हणजे रेग्युलर प्रोसेस आपली सुरू होणार. निकाल एकदम जाहीर करता येत नाही, त्यांच्यासाठी सुद्धा की आन्सर जाहीर करणे, ऑब्जेक्शनची संधी देणे, अंतिम की आन्सर जाहीर करणे आणि मग निकाल जाहीर करणे. तर सर्वसाधारण जून एंडिंगपर्यंत निकाल जाहीर करावा अशी त्यांची कोर्टाची अपेक्षा आहे. हे शक्य आहे का? तर सहज शक्य आहे. दरवर्षी असं होतं. पुन्हा परीक्षा घेणं हे अगदी अल्प कालावधीत सहज शक्य होतं. आपण जर पाहिलं मागच्या वर्षी तर मणिपूर हिंसाचार झाला त्यावेळेला काही भागासाठी जी परीक्षा घेण्यात आली ती अगदी आठ दिवसात घेऊन तिचा निकाल जाहीर करण्यात आला. त्यापूर्वीसुद्धा देशाच्या विविध भागात म्हणजे दंगल पूरग्रस्त भागामध्ये परीक्षा पुन्हा घेण्यात आलेली होती आणि तिचाही निकाल त्वरित जाहीर केलेला होता. थोडक्यात काय, तर आता परीक्षा पुन्हा होणार, पण या परीक्षेला किती विद्यार्थी बसतील, त्या पंधराशे त्रेसष्टपैकी किती बसणार नाहीत हे आजही सांगू शकत नाही. फक्त प्रतीक्षा करणं एवढंच आपल्या हातात आहे. महाराष्ट्र राज्यात फक्त सोळाशे अडतीस विद्यार्थ्यांची वाढ झालेली आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यात एम बी बी एस शाखेची दहा शासकीय महाविद्यालये आणि तीन खाजगी महाविद्यालये मंजुरीच्या प्रतीक्षेत आहेत. या सर्वांची माहिती, सविस्तर माहिती आपण घेऊन येत आहे पुढील भागात. अशा सर्व लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.